नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आवळा नवमी, ज्याला आपण कुष्मांडा नवमी म्हणून ओळखतो, ही नवमी तिथी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी तिथी असून खूप खास आणि पवित्र मानली जाते, कारण या दिवशी आवळा नवमीचा सण साजरा केला जातो, ज्याला अक्षय नवमी असं देखील म्हणतात. या सणात प्रामुख्याने आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते, म्हणूनच याला आवळा नवमी असे म्हणतात. या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मीची कृपा राहते. दोन हजार पंचवीसमध्ये आवळा नवमी कधी आहे बघा. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी तिथी तीस ऑक्टोबर गुरुवार रोजी सकाळी दहा वाजून सहा मिनिटांपासून चालू होणार आहे आणि एकतीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत राहील. नवमी तिथी तीस ऑक्टोबर रोजी गुरुवार या दिवशी दिवसभर असल्यामुळे गुरुवारी तीस ऑक्टोबरला आवळा नवमी साजरी केली जाईल. आवळा नवमीच्या दिवशी काही ठिकाणी घरामध्ये कोहळा कापण्याची पद्धत आहे. त्याचप्रमाणे काही घरात कोहळा या दिवशी दान केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये आवळ्याचा रस टाकून अंघोळ करणे महत्त्वाचे आहे. बघा, या दिवशी आवळ्याचा रस टाकून आंघोळ करण्याला महत्त्व आहे. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. बघा, या दिवशी जर का आपल्या घराजवळ आवळ्याचं झाड असेल तर आवर्जून सकाळी लवकर उठायचं आहे. आपली देवपूजा झाल्यानंतर आपण आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. आता आवळ्याच्या झाडाची पूजा करताना आपल्याला आवळ्याच्या झाडाला हळदी कुंकू, थोडंसं दूध, पाणी अर्पण करायचं आहे. धूप दीप लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आवळ्याच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. शक्य झाल्यास आवळ्याच्या झाडाला या दिवशी एकशे आठ प्रदक्षिणा मारायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत शक्य झाल्यास एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहे. आता या दिवशी आपल्याला शक्य होईल तितकी श्रीहरी भगवान विष्णू यांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. बघा, या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्राप्त होतील. या दिवशी घरातील सर्वांनी आवळ्याचे सेवन करावे. बघा, थोडा थोडा आवळा घरातील सर्वांनी खाणे. त्याचप्रमाणे या दिवशी विष्णू आणि शिवाची एकत्र पूजा करण्याची परंपरा आहे. आवळा वृक्ष भगवान विष्णू आणि शिव या दोघांचेही प्रतीक असल्यामुळे या दिवशी आवळा वृक्षाची पूजा केली जाते. आवळ्या वृक्षाचे दान केल्याने घरात सुख समृद्धी येते, त्यामुळे या दिवशी आवळ्याचे देखील दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला होईल तेवढी महादेवांची आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची या दिवशी सेवा करायची आहे. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू यांना आपल्याला तुळस अर्पण करायची आहे, परंतु या दिवशी आपल्याला तुळस चुकूनही तोडायची नाही. धन्यवाद.